Vasant more डॅशिंग, तडफदार, जनतेमध्ये वावरणारे दमदार नेते म्हणून मोरेंची ओळख आहे. गेली अनेक वर्षे वसंत मोरे हे राज ठाकरे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते राहिले आहेत आणि विश्वासू व्यक्तीपैकी एक अशी त्यांची ओळख आहे. दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी पुण्यामध्ये वसंत मोरे यांचा जन्म झाला. त्यांचे बालपण पुण्यातच गेले. कात्रजमधील धर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयातून वसंत मोरे यांनी आपल्या शालेय शिक्षणाला सुरुवात केली. पुढे त्यांनी महाविद्यालयीन शिक्षणासाठी शाहू मंदिर विद्यालयात प्रवेश घेतला. महाविद्यालयीन शिक्षण सुरू असतानाच त्यांनी आपल्या शेती व्यवसायालाही सुरुवात केली. पण हल्लीच त्यांनी मनसेला राजीनामा दिल्यामुळे सगळ्यांना मोठा धक्का बसला आहे. कारण वसंत मोरे हे पक्षाच्या स्थापनेपासून मनसेसोबत आहेत. राज ठाकरे यांच्या वेगवेगळ्या दिलेल्या जबाबदाऱ्या वसंत मोरे हे पार पाडत असत. पक्ष संघटना वाढीसाठी ते सातत्याने काम करत असत. त्यांनी महाराष्ट्र सरचिटणीस म्हणूनही कार्य केलेले आहे. मात्र पुणे शहरातील वरिष्ठ सहकाऱ्याकडून त्यांच्याविरोधात केले गेलेले गलिच्छ राजकारण सुरू आहे. माझ्या पक्षाप्रती असलेले निष्ठेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले, असा आरोप करत नाराज असलेले वसंत मोरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केला आहे. त्यांनी सोशल मीडियावर पोस्टमध्ये असे सांगितले आहे की, भविष्यात पक्षाचे प्रतिनिधित्व निवडून यावेत म्हणून मी स्थानिक पदाधिकाऱ्यांना सामावून घेत होतो, कार्यक्रम देत होतो, त्यांना ताकद देत होतो, पण पदाधिकाऱ्यांची वरिष्ठांकडून कोंडी करण्यात आली. म्हणून मी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्राथमिक सदस्यत्वासह सर्व पदांचा राजीनामा देत आहे, त्याचा स्वीकार करावा, असे त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वसंत मोरे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातून निवडणूक लढवू शकतात का, अशी शक्यता आहे. दरम्यान पत्रकार परिषद घेऊन आपण आपली भूमिका मांडणार असल्याचे वसंत मोरे यांनी सांगितले आहे. वसंत मोरे यांची राजकीय कारकिर्दी काय आहे ते आज आपण पाहूया. आत्तापर्यंत एक कट्टर मनसैनिक अशी वसंत मोरे यांची ओळख होती. राज ठाकरेंच्या विश्वासू कार्यकर्त्याच्या यादीत ते अव्वल स्थानी होते. राज ठाकरेंनी मशिदीच्या भोंग्यांचा मुद्दा उपस्थित केला होता तेव्हा अनेकांनी त्यावर नाराजी व्यक्त केली होती. राज्यात हा मुद्दा तापला होता तेव्हा वसंत मोरे हे नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत आले होते. दोन हजार सहा साली राज ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांनी मनसेच्या स्थापनेवेळी पक्षात प्रवेश केला. साल दोन हजार सातमध्ये झालेल्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसेचे आठ नगरसेवक निवडून आणले. या विजयात वसंत मोरेंचा मोलाचा वाटा होता. पुढे दोन हजार बाराच्या पुणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये वसंत मोरेंनी पुन्हा बाजी मारली. साल दोन हजार सतरामध्ये वसंत मोरे नगरसेवक म्हणून पुन्हा निवडून आले आणि पुणे महानगरपालिकेमध्ये गेले. दोन हजार एकवीसच्या दरम्यान वसंत मोरेंना पक्षप्रमुख राज ठाकरेंनी पुण्याचे शहराध्यक्षपद दिले होते. वसंत मोरे यांनी मनसे का सोडले असेल, नेमके त्याचे कारण काय आहे ते आज आपण पाहू. वसंत मोरे यांनी मनसे का सोडली याबाबत खुलासा त्यांनी प्रसारमाध्यमांद्वारे केला आहे. पक्षामधील अंतर्गत गोष्टीवरून मी मनसेला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतला आहे.
मी पुणे शहरातून लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक होतो. त्यासाठी शहरातील पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरे यांच्यासह त्यांचे नावही सुचवले होते. मात्र वारंवार गैरसमज पसरवून माझ्यावर आरोप केला, त्यामुळे मी हा निर्णय घेतला आहे, असं वसंत मोरे यांनी स्वतः प्रसारमाध्यमांशी सांगितलं. आत्ताच्या झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये वसंत मोरे असे म्हणाले की, गेल्या दीड वर्षापासून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. त्यानंतर गेल्या काही महिन्यांपासून इच्छुकांची संख्या वाढत गेली. राज ठाकरे यांच्यापर्यंत नकारात्मक अहवाल सादर केला गेला. काही पक्षातील लोकांनी जाणूनबुजून नकारात्मक अहवाल पाठवले. राज ठाकरे यांच्याकडे चुकीची माहिती गेली. माझ्यावर वेळोवेळी अन्याय होतो. मी माझ्या आयुष्यातील ज्या लोकांसोबत, ज्या पदाधिकाऱ्यांसोबत पंधरा वर्षे घालवली, त्याच लोकांनी म्हटलं की वसंत मोरेला तिकीट नाही मिळालं पाहिजे, मनसेने पुण्यात निवडणूक लढवली नाही पाहिजे, असं राज ठाकरे यांच्यापर्यंत सांगण्यात आलं. मी आता परतीचे दोर कापले आहेत, असं म्हणत वसंत मोरे यांच्या डोळ्यात पाणी आले. तसे माझ्या साथीदारावर चुकीच्या कारवाया होत असेल तर मी का राहावं? राज ठाकरे यांच्याकडे मी वेळ मागितला. माझा वाद राज ठाकरे यांच्यासोबत नव्हता, पण चुकीच्या लोकांकडे शहर दिलं गेले. परंतु राज ठाकरे मला या संदर्भात बोलले नाहीत. मला रात्रभर झोपलो नाही. निवडणूक लढवणं हा माझा गुन्हा आहे, असा सवाल वसंत मोरे यांनी विचारला आहे. आता वसंत मोरे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधून बाहेर पडल्यावर आता त्यांची राजकीय कारकिर्दी काय असेल व ते पुढे कोणत्या पक्षात जातील किंवा कोणत्या पक्षाचा त्यांना पाठिंबा मिळेल हे आता चर्चेचा विषय राहणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.